आता आपल्याला लहानपणापासून आपल्या घरामध्ये जेव्हा संस्कार होतात तेव्हापासून आपल्याला सांगितलं जातं, अगदी लहान मुलगा येतो तेव्हा पहिल्यांदा त्याला शिकवलं जातं की नमस्कार कर बाबा. त्याला पहिला संस्कार त्याच्यावर आपण करतो की अरे नमस्कार कर, मोठ्यांना आले ना नमस्कार कर, रोज देवाजवळ दिवा लावला की अरे नमस्कार कर. हा पहिला संस्कार आहे नमस्कार करायचा. पण नमस्कार सुद्धा कसा करायचा हो? त्या नमस्काराचे सुद्धा प्रकार आहेत. भागवतामध्ये ते सांगितले की कोणत्या प्रकाराने नमस्कार केला पाहिजे. मग एक नमस्कार असा आहे की तो दोन आपले हात जोडायचे आणि तिसरं मस्तक आपल्या हातावर टेकवायचा आणि नमस्कार करायचा. हा पहिला नमस्कार आहे. हा नमस्कारच आपल्याला पहिल्यांदा शिकवला जातो. काय आहे हो याच्या मागचा अर्थ? असाच का सांगितला आपल्या धर्मामध्ये, असाच नमस्कार का सांगितलाय बरं? तर भगवंत आपल्याला सांगतात आहे की दोन हात तुम्हाला मी दिले, ते दोन हात कशासाठी दिले आहेत? तर क्रिया करण्यासाठी दिले आहेत, सत्कर्मासाठी दिले आहेत. या दोन हाताने तुम्ही सत्कर्म करा आणि सत्कर्म केल्यानंतर, सत्कर्मानंतर काय होतं पहा, की सत्कर्मानंतर माणसाला थोडा अहंकार होतो की नाही बा मी हे केलं. म्हणून आपल्याला भगवंत सांगतात की दोन हाताने सत्कर्म करा, पण सत्कर्मानंतर मात्र तुम्ही भगवंताला शरण जा, अहंकार बाजू जाऊ देऊ, आपल्यामध्ये येऊ देऊ नका. म्हणून मस्तक झुकवायला सांगितलंय. भगवंताला नमस्कार करताना तुमचं मस्तक झुकलंच पाहिजे. अहंकार जर असेल तर तो व्यक्ती असा नमस्कार करणार नाही. पण आपल्याला भगवंतानी सांगितलंय की तुम्ही सर्व कर्म करा, पण मात्र अहंकार मनामध्ये येऊ देऊ नका आणि असाच नमस्कार करा. तुमच्यातला अहंकार जर बाजूला जाईल तर मी तुमच्यावर कृपा करेलच.